या दीपावली निमित्त पाडवा, अ, भाऊबीज आणि या सर्व दीपावली पर्वाच्या निमित्तानं सर्व जनतेस खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच भारतीय जनता पार्टी गंगाखेड विधानसभा व ताडकळस कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने सुद्धा मी मायबाप जनतेस खूप खूप शुभेच्छा देतो. मधल्या काळामध्ये शेतकऱ्यांना ढगफुटी सदृश्य पावसाचा फार मोठा फटका बसलेला आहे. त्या परिस्थितीतून माझ्या बळीराजाला अ, बाहेर निघण्यासाठी ईश्वर बळ देवो. येणाऱ्या काळामध्ये खरीप थोडाफार कमी जास्त झाला असेल, पण रबीमध्ये भरपूर असं पीक त्यांच्या शेतामध्ये पिको, त्यांचे दिवस सुगीचे येवो, अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो व मायबाप जनतेस पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. तसेच ताडकळस कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत कार्यक्षेत्रातील माझ्या सर्व व्यापारी, हमाल बांधव व नागरिकांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.